चला आपण आता केक बनवूया. हे मी केकचा प्रेमिस घेतलेला आहे, ते मेजरने घेतलेलं आहे, एक मेजर ह्याच्यामध्ये टाकून घेते. ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हा बेकिंग पावडर टाकलेली आहे त्याच्यामध्ये आणि आता ते मिक्स करायचं आहे. आपण थोडा थोडा पाणी घेऊन मिक्स करायचं आहे. एकाच हाताने फिरवायचं आहे, दोन हाताने नाही. आता ह्याला आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये वेनिला टाकून देऊया. आता मी हा वेनिला टाकलेला आहे, त्यालासुद्धा एकजीव करायचा आहे. आता ते पण मी एकजीव केलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी बटर क्लोज केलेलं आहे, बटर क्लोज घातलेला आहे. केकचा बॅटर असा असला पाहिजे रिबीनसारखा, तरच केक आपला चांगला येतो. आपण त्याच्यामध्ये बेकिंग सोडा टाकून घेऊया. थोडंसं आपल्याला पाणी सोडायचं आहे त्याच्यावरती, बेकिंग सोड्यावरती. आता केकचा भांडा घेतलेला आहे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे केकच्या भांड्याला. आता त्याच्यामध्ये आपण हा बॅटर टाकून देऊया. चला आता एक सगळ्या साईडने आपल्याला टॅप करायचं आहे. चला आता टॅप केलेला आहे, तर आपण आता टोपामध्ये ठेवूया. इथे टोप घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये मी जाली टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, गारा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये आणि मीठ टाकलेलं आहे. तर आता आपण हे भांडं त्याच्यावरती ठेवून देऊया आणि त्याच्यावरती झाकण लावूया आपण त्याला आणि मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे 25 मिनिटासाठी. चला तर आता आपण केक बघूया. आता 25 मिनिटं झालेले आहेत. वाव, भारी भन्नाट केक आलेला आहे. हां, आता ह्याला लागलं नाही म्हणजे केक झालेला आहे तयार. तर आता आपण गॅस बंद करूया. 15 मिनिटासाठी थंड करायला ठेवूया. चला आता केक आपला थंड झालेला आहे, ते आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये टॅप करून घ्यायचं आहे.
आता आपला केक, वाव, लय भन्नाट झालेला आहे. आता आपण बटर पेपर काढून घेऊया त्याचा. चला, आता आपण हा बटर पेपर काढून घेऊया. चला, बटर पेपर काढलेला आहे. चला, भन्नाट झालेला आहे केक आपला. आता आपण त्याला पलटी फिरून फिरून घेतलेला आहे. वाव. आता आपण क्रीम फेटूया. चला, आता आपला केक तयार झालेला आहे खाण्यासाठी. 31साठी केक तयार झालेला आहे. तर माझा व्हिडिओ आवडला ते तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका.